अक्कलकोट रोड ब्रिजवरून सोलापूरच्या दिशेने निघालेली सोलापूरपासून एम एच तेरा एक्कावन्न त्रेपन्न या टाटा कंपनीच्या मोटारने या मार्गावर थांबलेल्या दोन रिक्षांना जोरदार धडक दिली. यामध्ये रिक्षाच्या काचा फुटल्या तर रिक्षामधील चालक जखमी झाला. तसेच आजूबाजूला थांबलेल्या चार मोटरसायकलींना धडक दिल्याने वाहनांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यात टू व्हीलर मोटरसायकलचा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या धडकेनंतर वाहन तसेच दोनशे फुटापर्यंत फरफटत गेल्यानंतर टायर फुटल्याने गाडी जागेवरच थांबली. या घटनेत चार पाच जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत. अक्कलकोट तालुक्यातील अक्कलकोट रेल्वे स्टेशन परिसरात मेन गटार असून हे गटार तुंबल्याने रस्त्यावरून पाणी जात आहे. जेऊर गावकडे प्रवासी नागरिक वाहने ये जा करत असतात. या ठिकाणी कासलिंगेश्वर देवस्थान आहे. तसेच अक्कलकोट रेल्वे स्टेशन येथील जागृत मारुती मंदिराकडे देवदर्शनासाठी देखील प्रवासी आणि नागरिक ये जा करत असतात. परंतु या परिसरात रस्त्यावरच गटारीचे घाण पाणी साचलेले दिसून येत आहे. या ठिकाणी गटार दुरुस्ती करून किंवा पाईपलाईन टाकून या परिसरातील नागरिकांची सोय करावी अशी मागणी ग्रामस्थ नागरिकांकडून होत आहे. ग्रामपंचायतीने लक्ष देऊन या परिसरातील तुंबलेल्या गटारी स्वच्छ कराव्यात अशी मागणी करण्यात येत आहे. केएलई सोसायटी संचलित अण्णप्पा काडादी हायस्कूलमध्ये प्रिसिजन फाउंडेशनच्या व गिल्लो ऑन the गो यांच्या संयुक्त विद्यमाने बालनाट्य कार्यशाळेचा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी बदका बदका जा व अक्कड बक्कड हे बालनाट्य सादर करण्यात आले. या बालनाट्याला विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील यांनी केले. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी तसेच अभ्यास सोपा आणि मनोरंजक व्हावा यासाठी गेल्या तीन शैक्षणिक वर्षांपासून अभ्यास नाट्य स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे असे त्यांनी सांगितले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा सुहासिनी शहा यांनी मनोगत व्यक्त केले. प्रिसिजन कंपनीची सविस्तर माहिती देताना जीवनात कष्ट, प्रामाणिक, उच्च ध्येय आणि चांगली स्वप्ने पाहून त्याप्रमाणे प्रयत्न केल्यास नक्की यश मिळते असे त्यांनी सांगितले. विद्यार्थ्यांनी मनोरंजनातून आनंदी शिक्षण घेत आपल्या जवळील कलागुणांना वाव देण्यासाठी प्रयत्नशील असणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबरच बालनाट्यामध्ये सहभागी व्हावे असे सांगितले. यावेळी शालेय नियामक मंडळाच्या अध्यक्षा सिंधुताई काडादी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी अभ्यास नाटिकांमध्ये सहभागी व्हावे. ज्याप्रमाणे आज प्रिसिजन कंपनीचे नाव आणि सोलापूरचे नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर सुहासिनी शहा यांनी कष्टाने पुढे नेले, तसाच त्यांचा आदर्श ठेवून आपणही जीवनात संघर्ष करून प्रामाणिक राहून विविध क्षेत्रात यश मिळवावे असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन नाट्य विभाग प्रमुख संतोष पाटील यांनी केले. कार्यक्रमास फाउंडेशनच्या अध्यक्षा सुहासिनी शहा, स्थानिक नियामक मंडळाच्या अध्यक्षा सिंधुताई काडादी, प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील, प्रशालेचे नाट्यकर्मी आणि ज्येष्ठ सहशिक्षक संतोष पाटील, दिग्दर्शक शैली सत्यू, नियोजक वैशाली बनसोडे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, कलाकार रुपेश सांगवी, हरी मीना, वैशाली, प्रियांका, अक्षता मॅडम यांची प्रमुख उपस्थिती.
Afternoon. तुम्हाला आज काय छान वाटलं का? गिल्लो ऑन the go दिवसभर काय काय केलं तुम्ही सांगणार का मला? मग मी सांगेन हे आपण का करतोय. सांगणार? हो गया है ना?
नहीं, इनका नहीं हुआ है.
अच्छा अच्छा, इनका नहीं हुआ.
आपके.
ओके, मग तुम्ही आता बघणार आहात काहीतरी, हां, आणि तुम्ही खूप उत्सुक असाल सगळं बघायला. तर सरांनी सांगितलं ना की प्रिसिजनमध्ये आम्ही काय करतो, तर इंजिनचा एक पार्ट बनवतो जे इंजिनचं हृदय असल्यासारखं आहे आणि त्यामुळे जेवढ्या गाड्या आपल्याला दिसतात त्यातले दहा टक्के, जगभरातल्या जेवढ्या गाड्या आहेत त्यातले जवळजवळ दहा टक्के गाड्यांचं कॅमशाफ्ट आपण बनवतो. पण हे बनवताना काय आहे, असं वाटलं की आपण काम करतोय, आपल्याबरोबर इतके काम करतायत लोक, त्यांच्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. मग आम्ही सुरुवात कशी केली, आमच्याकडे जी लोकं काम करतात त्यांच्या मुलांसाठी, त्यांना काहीतरी शा त्यांना शा शिकून चांगलं शिकून मोठं व्हावं.
नीलगार ज्ञाती संस्था संचलित श्री कालिका देवस्थानम येथे श्री लक्ष्मी विष्णू मंदिरात मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते शुद्ध दशमीपर्यंत दररोज भगवान श्री विष्णू देवाच्या अवतारांचे विशेष अर्चनोत्सव संपन्न होत आहे. प्रतिपदेला श्री मत्स्यनारायण, द्वितीयेला श्री कूर्मनारायण, तृतीयेला श्री वराह अवतार, चतुर्थीला श्री लक्ष्मी नरसिंह अवतार, पंचमीला वामन अवतार, षष्ठीला परशुराम अवतार, सप्तमीला श्रीराम अवतार, अष्टमीला श्री कृष्ण अवतार, नवमीला श्री बलराम अवतार, दशमीला श्री कल्की अवतार असे श्री लक्ष्मी सोबत दशावतारांचे विशेष पूजन केले जाते. दररोज सकाळी सहा वाजता मूळ मूर्ती अभिषेक, दहा वाजता होम हवन, सायंकाळी सात वाजता पालखी सोहळा संपन्न होणार आहे, अशी माहिती ट्रस्टी नारायण काळपगार यांनी दिली.
श्री गणेश गुरु शिवचिदंबरेश कुलिष्ट देवताभ्यो नमो नमः. एल्गार इस्टेट येथील कालिका देवस्थानम प्रांगणामध्ये लक्ष्मी विष्णू मंदिरामध्ये दोन तारखेपासून दहा तारखेपर्यंत लक्ष्मी विष्णू देवतांचा विशेष अर्चनोत्सव होणार आहे.
या मंदिरात वैशिष्ट्य असं आहे, या मंदिरातील सर्व देवी देवतांची प्रतिष्ठापना सद्गुरू श्रीनिवासजी काटकर यांनी केलेली आहे. आणि या मंत्रात या मंदिरातील सर्व देवी देवता हे मुख्यत्वे करून सगळ्या देवता यंत्राधिष्ठित आहेत. यंत्राधिष्ठित अर्थ असा होतो, सगळ्या देवता यंत्रावर अधिष्ठित आहेत, त्या त्या देवतेखाली यंत्र स्थापन आहे. तर ह्या उत्सवामध्ये मार्गशीर्षामध्ये लक्ष्मी विष्णूंचा विशेष अर्चनोत्सव होतो. या उत्सवामध्ये विष्णूंच्या दशावतारांचे रोज पूजन असतं. एक एक अवताराची उत्सव मूर्ती आहे. त्या उत्सव मूर्तीबरोबर रोज सकाळी सहा वाजता लक्ष्मी विष्णू मूळ मूर्ती अभिषेक, सकाळी दहा वाजता विष्णू सहस्त्रनामावली, लक्ष्मी अष्टशतनामावली, सायंकाळी साडेपाच वाजता श्री विष्णू सहस्त्रनामावली, सद्गुरू श्रीमत्सिद्ध रचित श्री महालक्ष्मी स्तुती आणि सायंकाळी ज्या दिवशी ज्या देवतांचा उत्सव मूर्ती पूजा असते त्याबरोबर लक्ष्मी विष्णूंच्या उत्सव मूर्तींच्या पालखी सेवन ह्या सेवा आहेत. आणि गीतेमध्ये श्रीकृष्णाने म्हणलेलं आहे अर्जुनाला, मासानाम मार्गशीर्षोहम म्हणजे काय, तर बारा महिने मार्गशीर्ष जो महिना आहे तो म्हणजे मी आहे. ह्या उक्तीनुसार मार्गशीर्ष महिन्याला पुरुषोत्तम मास असं संबोधतात. त्यामुळं या महिन्यामध्ये विष्णूंचे विशेष पूजन चालू आहे.
मी नारायण अंबाजी काळपगार, निलगार ज्ञाती संस्था कालिका देवस्थान कायम विश्वस्त. मार्गशीर्ष मास म्हणजे पुरुषोत्तम मास. या पुरुषोत्तम मासात विष्णू लक्ष्मी मंदिरात दररोज एका अवताराची पूजा होत असते. एकूण विष्णू अवतारचे दहा अवतार आहेत. त्या दहा अवतारपैकी कालपासून प्रत्येक अवताराची एक पूजा सुरू झालेली आहे. आणि सकाळी पप मूळ मूर्ती पूर्ण अभिषेक आणि त्यानंतर विष्णुनाम पठण आणि होम हवन आणि संध्याकाळी विष्णूचं काय म्हणतात स हा विष्णू सहस्त्रनाम पठण आणि त्यानंतर पालखी सेवा ह्याप्रमाणे दररोज कार्यक्रम होत आहेत. तरी आपण सर्व भक्तगणांनी सर्व कार्यक्रमात सहभाग घेऊन देवतांचा आशीर्वाद घ्यावा ही आमच्या संस्थेतर्फे विनंती.
दक्षिण सोलापूर तालुका शिक्षण मंडळाचे कॉलेज ऑफ फार्मसी सोलापूर येथे इन्स्टिट्यूशन इनोव्हेशन काउन्सिल व राष्ट्रीय सेवा योजना एकक यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन साजरा करण्यात आला. प्रदूषणाशी संबंधित समस्या आणि त्याचा आपल्या दैनंदिन जीवनावर कसा परिणाम होतो याची जाणीव करून देण्यासाठी हा दिवस पाळला जातो. प्रदूषण ही जगभरातील एक मोठी समस्या आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या भोपाळ वायू दुर्घटनेच्या स्मरणार्थ हा दिवस प्रदूषणाच्या धोक्यांबद्दल जागरूकता पसरवण्यासाठी पर्यावरणीय समस्यांचे निराकरण करण्याच्या उद्देशाने विशिष्ट संदेशांसह प्रतिवर्षी दोन डिसेंबर रोजी साजरा केला जातो. दोन हजार चोवीस साठी राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवसाचे संदेश आहेत स्वच्छ हवा, हरित पृथ्वी, शाश्वत जीवनाच्या दिशेने एक पाऊल. यावेळी महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी नंदिनी पाटील, शुभांगी पारशेट्टी, कुशल नरवणे, आयुष कुलकर्णी, श्रीदत्त स्वामी, जयश्री साठे, मयुरी मिरजकर, मिसबा ढाले यांनी प्रदूषणामुळे होणाऱ्या नुकसान आणि नियंत्रणासंबंधी भाषण कवितेच्या माध्यमातून पृथ्वी, जल व वायूवर होणाऱ्या प्रदूषणाबद्दल जागरूकतेपर भाष्य केले. यावर उपाययोजनांचेही निराकरण केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर वाय पाटील हे होते. डॉक्टर एम एस कलशेट्टी, राष्ट्रीय सेवा योजना एककचे समन्वयक बाबूराव चांदकवठे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. एन एस एस विद्यार्थी समन्वयक आदित्य मामाणे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. इन्स्टिट्यूशन इनोव्हेशन काउन्सिलचे समन्वयक डॉक्टर श्रीशैल घुरघुरे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना करताना भारतातील स्वच्छ व प्रदूषित शहर आणि राज्यांची माहिती दिली. प्रदूषणमुक्त भारतासाठी आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन काश्मीरी पाटेकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीनिधी पट्टण शेट्टी हिने केले.
Respected President, Institu- Institution Innovation Council, Doctor R Y Patil sir, Vice President, Doctor M S Kalshetty sir, all the members of Institution Innovation Council, all the staff members and my dear students. Today we are gathered here to celebrate the National Pollution Day. Every year in India, the National Pollution Control Day on second December, Control Day, second December, to remember those who have lost their lives in the Bhopal gas tragedy in nineteen eighty-four. This day is observed to mark the people aware of pollution related issues and how to affect our daily life. The theme of National Pollution Control Day twenty twenty-four is Clean Air, Green Earth, a step towards sustainable living. The Air Quality Index, India continuously to grapple with air, with air pollution with approximate one point three billion or ninety-six percent of its population exposed to P M two point five level, seven times more than W H O guidelines. Here, the top some cities ranked by India Central Pollution Control Board Some are categorized the worst uh, A Q, A Q I index and some are the best A Q I index.
National Pollution Control Day is observed in a memory of those who lost their lives in a Bhopal gas tragedy on second December nineteen eighty-four. The day aims to bring awareness about the fatalities caused due to the polluted water, land and air. Also to highlight how to avoid industrial disasters like Bhopal gas tragedy. Pollution has become the most concerning issue for our planet and mankind. In other words, pollution is responsible for disturbing the balance of the ecosystem. Moreover, it impacts our lifestyles severely and also contributes greatly to global warming. Stop pollution before it stops our breath. Thank you.
आज आपण एक अत्यंत गंभीर आणि महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो म्हणजे वाढत्या प्रदूषणावर नियंत्रण कसे करावे. प्रदूषण हा आपल्या पृथ्वीसमोरील एक मोठा धोका आहे. प्रदूषणामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत आहे आणि त्याचे परिणाम मानवी जीवनावर, प्राणी जीवनावर आणि आपल्या सानिध्यातील निसर्गावरही होत आहे. जलप्रदूषण, वायुप्रदूषण, ध्वनी प्रदूषण आणि मृदा प्रदूषण ही यातील प्रमुख समस्या आहेत. प्रदूषणाचे खूप सारे परिणाम आहेत. वायू प्रदूषणामुळे फुफ्फुसांचा आजार, दमा आणि हृदयविकार वाढत आहे. जलप्रदूषणामुळे पिण्याचे पिण्याचे शुद्ध पाणी मिळणे कठीण झाले आहे. प्लास्टिकचा अतिरेक आणि रसायनांचा वापर मृदा आणि जलस्रोतांना हानी पोचवत आहे. ध्वनी प्रदूषणामुळे मानसिक तणाव वाढत आहे. प्रदूषणावर नियंत्रण करण्यासाठी खूप सारे उपाय पण आहेत. झाडे लावा, झाडे जगवा. झाडे निसर्गातील कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि ऑक्सिजन देतात. त्यामुळे वायू प्रदूषण होणे वायू प्रदूषण कमी होण्यास मदत होते. प्लास्टिकला नाही म्हणा. प्लास्टिकच्या वस्तूंचा वापर कमी करा आणि पर्यावरण पुनर्वापर करण्यायोग्य वस्तू वापरा आणि गरज नसेल तर प्लास्टिकचा वापर टाळा. वाहनांचा योग्य वापर करा. सार्वजनिक वाहतूक सार्वजनिक वाहतूक साधनांचा वापर करा. सायकल चालवणे किंवा पायी जाणे ही सवयसुद्धा खूप चांगली आहे. औद्योगिक प्रदूषण रोखणे. कारखाने योग्य रसायन प्रक्रिया पूर्ण करूनच ते पाणी आपल्या नदीला वगैरे सोडत आहेत याची पडताळणी करा. स्वच्छ भारत अभियान. आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा आणि इतरांनाही प्रोत्साहन द्या. प्रदूषण नियंत्रण ही केवळ सरकारची जबाबदारी नाही आहे, तर प्रत्येक नागरिकाची आहे. आपले छोटे छोटे प्रयत्न मोठे बदल घडवू शकतात. त्यामुळे आजपासून आपण सर्वांनी ठरवूया की पर्यावरणावर पर्यावरण वाचवण्यासाठी आपल्या रोजच्या सवयीमध्ये बदल करू.
आपली पृथ्वी, आपला निसर्ग हे आपल्या जीवनाचा पाया आहेत.
I am here going to represent a short poem on pollution, poem named Please Be Attentive, Human, Please Be Attentive. Planet Earth lie dying long before you killed her, choked by putrid smell, blowing it from your nose. Humans, please be attentive. Planet Earth is rotting from inside out, corroded by chemicals that you threw into the rivers. Humans, please be attentive. Humans, please be attentive. Planet Earth is drowning in a pool of waste, carelessly abandoned in your backyard. Humans, please be attentive. Humans, please be attentive. Pollution, it's a killer, stabbing my mother on the heart, slashing her with your sharp knives. You left gaping holes in the heart, in her flesh. Mother Earth shouts for help. Her broken body is in great pain. Her battered body is in stitches in the land of broken promises. Humans, please be attentive. And hence, my mother says, my mother Earth says, please be attentive. Come and help me. Humans, please be attentive.
To all who works tirelessly for a cleaner, greener planet. I thank environmentalists, policymakers, and citizens who are striving to reduce pollution and protect nature. I thank respected Principal Doctor R Y Patil sir to give the permission of arranging this program. I thank Doctor S M Gurgure sir, Convener, Institutional Innovation Council. I also thank all the teaching st- and supporting staffs and students who are attending the program. With the permission of President, I declare the program is
अक्कलकोटहून सोलापूरकडे निघालेल्या उसाने भरलेल्या ट्रॅक्टरला मागून येणाऱ्या ट्रकने जोरदार धडक दिल्याने दोनपैकी एक ट्रॉली पलटी झाल्याची घटना आज दुपारी साडेतीनच्या सुमारास वळसंगजवळील टोलनाक्याजवळ घडली. उसाने भरलेली ट्रॉली पलटी झाल्याने महामार्गावर थोडा वेळ वाहतुकीचा अडथळा निर्माण झाला. यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नसल्याची माहिती मिळत आहे. घटनेचा अधिक तपास वळसंग पोलीस करत आहेत.